काय आपल्याची कल्पना आहे. तर म्हणजे मी वारंवार सांगितलंय, देवेंद्रजींनी वारंवार सांगितलं, आमच्या नेत्यांनी, रवीजी चव्हाण आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला निवडणुका महायुतीमध्ये लढायच्या आहेत. जिथे फारच काही ताणाताणी असेल किंवा जमतच नाही त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी निवडणुका लढू असं आम्ही त्या मनस्थितीमध्ये होतो की आपण युती म्हणून लढू. पण मला वाटतं किशोरप्पा इथे जे आमदार आहेत महायुतीचे, त्यांनी आधीच सांगून टाकलं की बाबा आम्ही या ठिकाणी युती करणार नाही, मी स्वतंत्रपणे माझं पॅनल या ठिकाणी लढणार नाही, हे त्यांनी आधी डिक्लेअर केलं आहे, आधी जाहीर केलं आहे, आता ते सांगताय. तर त्यामुळे मग आम्हाला आता लढावं लागणार आहे भाजप म्हणून. आणि आता आम्ही ती तयारी केलेली आहे. आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं आणि आम्ही आता कामाला लागलेलो आहोत.
दुसरं दुसरं कार्यालय झालेलं आहे, अजून काही उघडणार होतं
आता तिसरं तिसरं ओपन होईल का हो?
मला कळत नाही आता कोणी कोणी कार्यालय उघडावं न उघडावं हा ज्याचा प्रश्न आहे इतर पक्षांचा. आमच्या पक्षाचं कार्यालय आम्ही तर भाजपचे जातो, आम्ही तर काही वेगवेगळ्या पक्षाचे कार्यालयाचे उद्घाटन करत नाही कधी.
नाही, याच याच पक्षाचं म्हणतोय आम्ही,
एकच कार्य
हा,
याच पक्षाचं अजून कोणी दुसरं कार्यालय उघडेल का?
म्हणजे भाऊ एकच कार्यालय होणार नाही का बा?
आज सगळे जण एकत्रित आहोत. आमचे तिथे तिघे नेते आहेत जे वेगवेगळ्या पक्षात आले आहेत, ताई उबाठातून आलेले आहेत, दिलीप भाऊ आहेत ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसतून आले आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत. आता आम्ही भाजपा म्हणून लढणार आहोत. भाजपामध्ये असे दोन कार्यालय झाले की असं होणार नाही. यावेळेला एकच कार्यालय आहे, एकच कार्यालय राहील आणि यातून आम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहोत. पाचोरा असेल, भडगाव असेल, नगर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल,
शेतकऱ्यांच्या बाबत एक.
असं किती साडेबत्तीस तेहतीस लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दिलेला आहे. आणि हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर मी बाकी मंत्र्याचा निर्णय मी घ्यायला मी काही मुख्यमंत्री नाही किंवा सगळ्यांचा अधिकारपत्र माझ्याकडे नाही. मला वाटलं आणि खरंच मला मनापासून वाटत होतं की मी मदत केली पाहिजे, अधिकही केली पाहिजे मला असं वाटतं खरं म्हणजे. पण मी एक वर्षाचा पगार जवळपास तो साडेबत्तीस तेहतीस लाख रुपये होतोय तो या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री रिलीफ फंडासाठी दिलेला आहे. तुमच्या पक्षातून आम्ही घेतला असेल तर गोष्ट वेगळी. आता उबाठाचे आहेत, काही उबाठ उबाठामध्ये होते उद्धव ठाकरेंच्या पक्षात, ते आमच्याकडे आलेले आहेत, त्यांना आम्ही घेतलेलं आहे. आम्ही त्यांचे लोक नाही घेतलेले, आमच्याकडे काही त्याच्या बाबतीमध्ये थोडं ठरलेलं आहे. याची आचारसंहिता सुद्धा आहे की प्रवेश करताना आमचे मित्र पक्ष आहेत, मग अजितदादा गट असेल किंवा शिंदे साहेबांचा गट असेल, यातून लोकांना सदस्य घ्यायचं नाही ठरलेलं. त्यामुळे आम्ही त्यांच्या पक्षातनं कोणाला घेतलेलं नाही की त्यांच्या पक्षात कोणाला त्यांना आमच्याकडे घेतलं. आम्ही दुसऱ्या पक्षाचे लोक घेतले, ते घेऊ शकतात, ते घेत आहेत, तिथे लोकांचा प्रवेश करतायत, त्यात वाईट वाटण्यासारखं काहीच नाही.
मग त्यांनी शिवसेनेच्या.
आता त्यांनी दादांनी त्यांना विचारलं, दादा आमचे दरवाजे बंद, तेवढे मागचा पुढचा म्हणजे सगळे दरवाजे बंद, खिडकी एखादी खिडक्या पण बंद. आता आम्ही काय करायचं? आज आमचा पक्ष नाही आहे की तुमच्या मागे फिरायचं मस्का मारत.
हा? महायुतीमध्ये लढायचं आहे, पण काही ठिकाणी टोकाची भूमिका असेल, काही ठिकाणी होईल, पण अजून काही इच्छा नाही राज्यामध्ये. अजून काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे तो जमतच नाहीये, वेगळं लढतो. काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये असा निर्णय घेतला जाईल, पण शक्यतोवर आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. प्रेम आहे एकमेकांवर सगळ्यांचं तिघांचं, त्यामुळे एकमेकांना आग्रह करतायत, ठीक आहे, काही हरकत नाही, त्याचं मनाचं मोठेपण आहे. पण इथे आमच्याकडे प्रोसेस आहे, फॉर्म भरला जाईल, इंटरव्ह्यू घेतले जातील आणि त्यानंतर मग आमचं जे सिलेक्शन बोर्ड आहे ते त्यातून निर्णय घेईल. असं कोण टक्का मला अधिकार असं कुठलाच नाही आहे. मला जामनेरचा सुद्धा अधिकार नाही आहे. जामनेरचा नगराध्यक्ष कोणाला द्यायचं हा सुद्धा अधिकार मला इथे नाही आहे. एक दिलाने एक पत्राच्या ठिकाणी निवडणूक लढू आणि जिंकूनच जाऊ.
भाऊ, लोकसभा आणि
निवडणुका सुद्धा जाहीर झालेल्या नाही, तर त्या दिवशी मी सोडून टाकतात की सगळे घरचे लोकांना देतात म्हणून.
चर्चा
अनेक असतात, चर्चेला काय आता अजून जेव्हा अंतिम होईल त्यावेळेस.
आणि काय नाही.